रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. आषाढी एकादशीचं व्रत केल्याने वर्षभरातील 24 एकादशीचं पुण्यफळ आपल्याला मिळत असतं. त्यासाठी ज्यांना एकादशी करणं शक्य नाही त्यांनी एक आषाढी एकादशीचं व्रत करावं. परंतु ज्या लोकांना उपवास शक्य नाही त्या लोकांनी या दिवशी तामसिक अन्नाचं सेवन करू नये. या दिवशी कांदा, लसूण याचं सेवन करू नये. याशिवाय वांगी, घेवडा, मसूर या पालेभाज्या देखील खाऊ नये. याशिवाय या दिवशी मांसाहार घरामध्ये करू नये, दारूचे सेवन करू नये. या दिवशी तुम्ही तांदळाचा भात किंवा तांदळापासून बनवलेला कोणताही पदार्थ ग्रहण करू नये, कारण की उपवास नाही केला तरी देखील या नियमांचं पालन आवश्यक करावं. तुम्ही जर उपवास करत असाल तर ह्या दिवशी उपवास करत असताना तुम्ही उपवासाचे पदार्थ खाऊ शकता, फळे खाऊ शकता. मात्र आषाढी एकादशीच्या दिवशी चिंच, जांभूळ, त्यानंतर फणस ही जी फळे आहेत तर ती तुम्हाला खायची नाही. उपवास कसा करावा याबद्दलचा सविस्तर व्हिडिओ चॅनलवरती अपलोड झालेला आहे, तो तुम्ही पाहू शकता. सविस्तर माहिती दिलेली आहे. धन्यवाद.